ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीकला युट्यूब चॅनलला. आता आमचा दिवस दुसरा गोव्यातला. तर आज चाललोय फिरायला. तर हेच बघा, इथे सगळे तयारी करतायत निघण्याची. तर पहिला जाऊन बघू, नाश्ता करू, भूक लागले. पण आता आमच्या गाडीचा टायमिंग आहे. आता गाडी मेन येणार आहे किती वाजता रे आपली? नऊ वाजता गाडी येणार आहे. तर सगळ्यांची तयारी झाली आहे बाहेर. तिथे फोटोशूट चाललाय वेगळाच काहीतरी. आणि ही वने आमची तयार झाली इथे. सौरभ चष्मा घालतोय माझा, चेक करते. तर बघू आता तयारी तर झाली आहे, आता निघू आम्ही. संकू पण तयार आहे, संकूला बघितलंच नाही आम्ही. मेंबर सगळे तयार झालेले आहेत. संदीप जाधव, आमचे अमित दादा जाधव, तसेच आमचे राहुल पवार. हे बघा, बुटा बुटा घालतायत. राहुल पवार बुटा घालताना हे दृश्य दुर्मिळ असतं, हे तुम्ही कुणाला बघायला भेटत नाही.
माझी चोमून घालतात.
<laughs> मालक आहेत का हे? हे मालक आहेत का? ओके.
ट्रायला दिले.
इथे आमची स्वरा पूजा ताई आहे केस हे करताना. आणि आमचा साहिल दादा तयार होऊन सगळ्यांच्या आधी. बघू
ठीक आहे, लागेल जरा चष्मा.
आज बघू आता बस कधी येते. बस बस बस. ही आहे आमची रूम आणि भाऊजी तयार होतात इथे. माझा आउटफिट दाखवतो, माझा आउटफिट दाखवतो. हा आजचा आउटफिट. संकू मागे बसलाय. वहिनी आणि आमच्या सानू सावी तयार होत आहेत. आता हे नाश्ता झाला सगळ्यांना.
ऑर्डर पण नाही केलं.
कुठं हा आमचा समय आता. हा. आ. हे काय आलं? हे चोट्या.
ए बाबू, घे ना त्या टेबलवर.
आमचा कॅमेरामॅन अमित दादा हा चेप्या चेपतोय.
आणि तिचा कॅमेरा वापरताय, तिचा कॅमेरा वापरताय ती मी.
हा ती काय मॅम
ही चेपी स्वतःचा कॅमेरा नाही आहे, तुझा मोबाईल आहे. जर पडला आमचं जर हे काढून घेतलं ते.
वन्याने आणि गुडताईने आता हे घेतलंय डोक्यात काय घेतलंय काय माहिती. इथं बघ वन्या, इथे बघ वन्या.
बाकीचे तर टोप्या घेत आहेत, चष्मे घेत आहेत. तर आम्ही आता बस बुक केली, आता बसची वाट बघतो सर्वजण. सगळे तयारी नाश्ता विष्टा करून आता बस कधी येते काय माहिती, सगळी वाट बघतायत. हे रडते विनाकारण. बस आली अशा प्रकारे आमची, खूप वेळाने वाट बघून आता बस आली आहे अशा प्रकारे. ही बस केली आम्ही आता, अजिबात नको. स- आमच्या बस मध्ये बसले आहेत सर्व. ए हाय. तर निक्यादा, पूजाताई, सौरभ, आम्ही सगळे बसलो आहे गाडीमध्ये. ए घेतलं तुला राहुल पवार.
ए, याला बोलायला देऊ नका जास्त. याला बोलायला देऊ नका.
आता आम्ही बस मध्ये बसलो फायनल. आता जाऊ, बघू फिरायला जाऊ. चला.
वाजत राहतय का दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय का?
तुझा पुढं पुढं जा ना, याला पुढं पाठव.
चौली.
मला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते का, झापूक झुपूक.
गाण्या तुझी
हे का?
आणि गे
ए, तुझी तुझी डिंक काना तुझी नाही वरी बाईक टिकली माझी बांगडी बांगडी बांगडी.
अरे
ए ए असिस्टंट, तू नाचू शकत नाही.
हे लवडा पॅन्टी फाडू नका फक्त.
ए, मला साईड मला आवडतो.
ही बघ, ही बघ.
स्पीकर लावला
अरे लावा, लावा, बनव ना या. हे पकडा पकडा.
वालो बॅग आलो, वालो बॅग.
पकडे पकडू ना.
पकडा, वालो बॅग, वालो बॅग.
झोपायला गेला तिकडे मागे.
भाऊजी कारभारी कारभारी लावा.
नाही बरी.
माझी तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
ए, निकाला.
माल चाहिए बाबू. हा. हा. या.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आत्ता आलो आहे मंगेशी टेम्पलला. तर मंगेशी टेम्पलचं मार्केट एरिया आहे. तर आम्ही लोक आलोय पुढे, बाकीचे आहेत मागे. हा समोरच मंगेशी टेम्पल आहे. पहिला स्पॉट आमचा आजच्या दिवसातला. बघू आता कसं आहे. मी तर सेकंड टाइम येतो इथे. हे बघ, मला नवीन मित्र भेटला आमचा
दादा दादा
टुटू
हम वरती ऊन आहे.
सौर्या.
मंगेशी टेम्पल अतिशय सुंदर मंदिर आहे बघा.
काय ते
खूप मस्त दर्शन झालं, आत्ताच दर्शन झालं. हा आमच्या आजच्या दिवसाचा पहिला स्पॉट श्री मंगलशी मंगेशी टेम्पल, शंकराचं मंदिर आहे. अतिशय सुंदर देवस्थान आहे.
काय
जरा फळं घेतले खायला कुठे जायने. भाऊजी पण फळं घेतले. भाऊजी एक फळ खाऊन दाखवा. Very healthy. चाललं सेकंड स्पॉट्सला. गाडी आमची अर्धे पाच दहा जण आलेच नव्हते. आता आम्ही आलोय ओल्ड गोवा चर्चला, बॅसिलिका चर्चला. चर्चला जायचा रस्ता आहे. त्याच्या आधी इथे टॅटू एक काढतायत, टेम्पररी टॅटू. लेडीजला काय आवडतं काय माहिती. आमची सावी बाहेर आली अशा प्रकारे बसमधून. आम्ही बॅसिलिका चर्चला आलोय आम्ही सगळ्यांनी. हे चर्च आहे ओल्ड गोवाचं, अतिशय फेमस चर्च आहे इथलं ओल्ड गोवाचं आहे. इथं फोटोशूट चालू आहे लोकांचा. काय भारी सीन आहे. हा त्या समोरचा चर्च आहे. आपण जाम मस्त आहे. तर आता आमचं चर्च बघून झालेलं आहे. तर आता चाललोय जेवणासाठी, जरा भूक लागले. हे काय एडिट काय तुमचं?
हाय, आता आम्ही दोन स्पॉट फिरलेलो आहे, आता आम्ही जेवायला जातोय.
हा सर फक्त सगळ्या आधीपासून याला सांगून ठेवलंय मी कॅमेरामध्ये बघ.
शॉर्ट्स बनवतो, शॉर्ट्स.
आम्ही आता बसलोय जेवण्यासाठी.
आम्हाला घे.
येतोय आपण येणार कुठे जाईल.
एकोणीस एकोणीस अडतीस. एकदम पातळ कर.
जेवायला थांबलोय. हे समय कुठे गेला? जेवण आलं अशा प्रकारे आमचं. तर जेवूया.
तर आता आम्ही फिरून रूमवरती आलोय, चेंज बिंज केलंय, सगळे थोडा आराम करतात.
मग आता हा पासष्ट इंटू माझे किती घेतले? चार घेतले त्याचा मी
दमलो जरा. हे बघा, हे बघा, तोंडाला क्रीम लावते
चारशे म्हणजे दोनशे साठ आणि
आमचं. तर आमची अर्धी गँग इथे आहे. हा राहुल पवार बघा असा खंबा पॅक करतोय पार्सल न्यायला. साहिलदा झोपला इथे. तिथं काय काय हे पूजा ताई आमची हे करते, इथं पॅकिंग करते. आणि निक्यात आमच्या इथं बाहेर बसला आरामात चिल करतोय गोवावाले बीच पे. हे इथं बघ,
आता याच्यात काय तुझी शूज येते?
इथं अमित दा चा समय आता पोरांना पहिल्यांदा खेळवताना. आणि सम्याचे पोर, ही सम्याची पोर. वहिनी
आय
हाय हायच फक्त करा- करणार का तुम्ही?
मग काय बोलणार आम्ही?
काय ते बोला काहीतरी हो. आज वाजले रात्री साडेबारा आणि आमचा चेप्याचा आहे वाढदिवस, त्याच बर्थडे करताय आमचे सगळे मंडळी मित्रमंडळी. तर आमच्या संकूचा बर्थडे अशा प्रकारे
जन्माला आला बाळ जारूक बाळ नालवी अशोक जरा
जो पाळणा हलविले
अकरमासी आला शंकू आमचा जन्माला आला, जन्माला येऊन पिकनिकला डायरेक्ट आला. जो जो बाळा जो जो रे जो
झोपाला जो जो जो.
झोप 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 रे जो
अरे आज ए ए सगळे कुठे आहे? आज संकूचा वाढदिवस, काय त्याचा थाट, चांदीचे ताट त्याला चंदनाचे पाट, आयटमने ओ आईले लाडू बाचा तिया. दुसरा दिवस ए बार बार दिन ये गाए तुम जियो हजारों साल, हे मेरी हे आरज़ू, हॅपी बर्थडे टू you.
ए पोरीला
अशा प्रकारे आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. Birthday boy.
Happy.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आमचा डे थ्री आणि आम्ही आज सकाळ सकाळ आलो आहे स्विमिंग पूल मध्ये. कसा बसलेला आहे पूर्ण. हा बघा.
असं वगैरे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीक युट्यूब चॅनलला. आमचा दिवस तिसरा आणि आता उठलो आम्ही सगळेजण. सगळे निघायची तयारी करतोय आता. सौरभ आणि मी लवकर उठलो, आम्ही आंघोळ बिंघोळ केली. आता चाललोय आम्ही बीचवरती फिरण्यासाठी. ते वन्या चालले आंघोळीला. चल सौऱ्या, मला मोबाईल ना. संकू बसला येते. आमचा सम्या आता तयारी करतोय अशा प्रकारे. ए सोप्या आता. आता आम्ही आलो बीच वरती. हा बघ कलंगूट बीच. कलंगूट बीच आले आता. सौऱ्या नाही इथं असं मेन बीच आलोय. हे बाकीचे रूम वरती आहेत. आम्हाला कंटाळा होता म्हणून आम्ही पुढे आलो इथे. गर्दी बघा तिथे, क्राऊड भरपूर आहे त्या साईडला. बोट्स पण आहेत इकडे. अशा प्रकारे आमची पिकनिक संपली. आता निघायची तयारी चालू आहे, घाई घाई चालू आहे सगळ्यांची. ते घसा बसलाय
आणि माझा तर खूपच घसा बसलेला आहे.
आणि सगळे निघायची तयारी बघा, घाई बघा सगळ्यांची. चला तर भेटूया आपण. आमच्या हॉटेलला करतोय. बाय. चलो.
याद रखना, खाली दुआओं में याद रखना. दुआ में, दुआ में याद रखना.
अरे दुवा दुव्या हा काय काढा. ए हिप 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 हिप. चला आता हे चल सांगू. आता आम्ही चाललोय, आता बस बघू आता कधी भेटते आम्हाला. निघालो आम्ही आता रूम मधनं सगळेजण. फायनली आमची पिकनिक संपलेली आहे अशा प्रकारे. हाय का? हाय अजून अजून हाय. आता जोपर्यंत घरी नाही पोहोचतो तोपर्यंत आमची पिकनिक नाही संपली. आता नाश्ता करायला बसलो इथं. सौऱ्या नाश्ता करून आता शॉपिंगला आलोय. हे बघ, सगळे शॉपिंग करायला शिरलेत आतमध्ये. अर्धे बाहेर थांबलेत, बाकी सगळे शॉपिंग करायला बहुतेक शॉपिंग करतायत. प्रत्येकाने काय ना काहीतरी गिफ्ट देतात प्रत्येकाला. शॉपिंग सगळे जोरात करतात, एकदम जोरात शॉपिंग चालू आहे. हे तू काय कन्फ्युज आहे, कन्फ्युज आहे, कन्फ्युज आहे. काय घेतोय हे? नाही घे, टोकम आहे ते. हे घेऊ काय? ते काय नाही पाकिटमध्ये मी बोलतो ऋतिकला. कुठले पाकिट होते? ते बघ त्याच्यात तिथं आहे ते. हा अशामध्ये काही मिक्स कुठे आहेत ते?
ए रे ओ
किती आहे तो?
तोच बघतोय.
बोलो क्या चाहिए आपको, बोलो ना, हम भी कस्टमर बन बोलो क्या चाहिए?
हा घेतो का?
पीनट बटर चिकी इधर आ जाओ भाई, भाई को पीनट बटर
म्हणजे हा काय क्रंचवाला आहे.
चॉकलेटच आहेत.
ये है पैकेट है नौ सौ रुपए का.
ओ भैया कितने का दिया है?
चार सौ पचास का आधा किलो.
हा आबा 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 आता बाजूचा.
गोवा का फेमस ताजी मिलेगा. आ जाओ आ जाओ, गोवा का खाओ. आपको टेस्ट करना है दीदी, हमने लिया है.
अरे तो आपको क्या चाहिए? काजू कुठं खाल्लीस रे?
एक किलो आले माझ्याकडे.
माझ्याकडे. शॉपिंग बघा शॉपिंग. यो कुठे कुठे केवढा घेतला बघा यांनी. बसमध्ये बसलो.
आषाढी का गुरुवारी भक्त करी तिवारी करी तिवारी प्रभु पद पावया.
टकमक टोक दाखवतो, टकमक टोक. सेल्फी काढतोय. फायनल आता आम्ही स्टेशनला पोचलो. इथं स्टेशनलाच हॉटेल आहे स्टेशनचा, इंडियन रेल्वेचा, ते आलो आहे. हॉटेल बघू शकतो नाही कसं आहे. सौरभ आता अमित गेला ऑर्डर करायला कॉफी. सौरभ बसला इथे, बाकीचे आपले मेंबर आहेत बाहेर. हा बघा कसं पिते बघा. अतिशय सुंदर हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे बघा. स्टेशनला बसलोय सर्व ना. स्टेशनला आता आमच्या स्टेशन आमचे आमचे माणसं बघा बसले तिथे. आमचा बर्थडे बॉय.
हो हो
What a biscuit talent.
ओ सानू चॉकलेट
तिकीट आहे ना, मग एवढ्या पुढे येऊन का?
ये दाखवतो तुला आता खरवस काढून देतो, ये.
पण लस्सीचा
मलाई मलाई बनव ना, मलाई.
लस्सीचा खरवस कुठला?
कशी?
लस्स्या वाटतंय, लस्स्या पितात.
लस्सी पाहिजे मग ये. ये ना चांगली घुसलून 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 तो असू दे, तो असू दे माझा भाऊ. चांगली घुसलून देतो ये.
येऊन तर बघ, येऊन तर बघ,
येऊन तर बघ, परत परत येशील, ये. येऊन तर बघ, परत परत येशील, ये.
येऊन तर बघ,
येऊन तर बघ, परत परत येशील. काय बोलत नाही.
येऊन तर बघ,
आगली बार आओ. हे भावाच्या लागलं ते मेवणीला बोलल्यानंतर. हा भाई. लागली तो म्हणतो एवढा दो- एक तासाभर बोलतो, अजून पंचेचाळीस मिनिटं.
This is the Warna lassi. Kolhapur famous lassi in this Goa. I love this lassi very much. Look at this. Also he having a Warna lassi.
दे.
चाप चुप चाप चुप चाप. अरे हा ना तोंड लावला की
हे चा- ए ए, आत्ता चाललोय ना आपण, चला.
काढला.
आमचं लगेच काय
चला.
कुठे?
बस बाहेर लागणार इथे नाही.
आत्ता आत्ता चाललोय.
तुम्ही जाऊन या, आम्ही येतो मागूनच.
गाडी क्रमांक पंधरा बाबा.
पुढे वा, आम्ही तुझ्या मागे. रे मागे उभे राहा.
जिंगल लागू जिंगल आज लागले जायचे जंगलाच्या वाजवा.
रिटर्न
भावाच्या मला मारायचा.
नाही आता आहे.
Power ranger.
वा जमला तर पाहुणे.
सॉरी सॉरी बोललो बोललो सॉरी.
आमची ट्रेन आली आहे अशा प्रकारे.
एवढी का पण
स्लो येते. चला, बाय बाय टू गोवा.
प्रत्येक तुला वाटतं मी जाऊ देऊ म्हणून.
तुझ्या मर्जीवर आहे, तुझ्यावर आहे, माझं तुझ्यावर आहे, दुसरा काय नाही. माझं असं काय, माझा असं हेतू काय नाही.
ना तुझा हेतू काढून बाहेर चड्डी बोलतो, तिकीट दे.
ए सोपा, अरे पण मी काय बोलतोय, ओ वहिनी, गाडी आली. अरे सोपा रे, स्लो काय
तेच समजत दिवा गाडी पण याच्यापेक्षा
गाडी
आमची गाडी आली जनशताब्दी.
ए राव, ए प्रतीक, कुठल्या सीटवर बसायचंय?
सीट आज चढ वरती ट्रेन मध्ये चढा तर एक गाडी आली. मित्रांनो, आता फायनल बसली ट्रेन मध्ये, निघालो परतीच्या प्रवासाला. सगळे दमलेत. अर्धे तिकडे आहेत. भेटूया नवीन कुठल्या तरी नवीन प्रवासात.
आता आम्ही रत्नागिरीला पोचलोय. थोडा आराम केला, पुन्हा एकदा ब्लॉगिंग चालू केले. संकू आमचा माझी चालली ग. चल.
ए ताई,
ताई.
Bye bye.
ए चल आता बस आपल्या बाजूला नाही जाऊ.
हो पवार साहेब, हो पवार साहेब, तुम्ही बोलू, आम्ही लगेच येतो.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली ठाण्याला पोहोचलोय आणि ही आम्हाला हितल भेटलेली ट्रेन मध्ये. ए सबस्क्राईब करने के लिए बोल चॅनल को.
Subscribe. What what it is? It's Pratik Life.
आणि आणि कुठे आहे, आणि कुठे आहे? येऊ पे येऊ. आलो तर अंगा ओरडू नका, झोपलेत लोक. हा चल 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 चला आतमध्ये चला. अरे आलो आलो. कहाणी कुठे माझी, कहाणी कुठे आहे?
ग माझे भाऊ आली.
आणि कुठं आहे, आणि कुठं आहे गम्मा.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी ही यादों में सोना मैं पाऊं।